सकाळचे सात वाजलेले आहेत आणि या ठिकाणी माऊली भक्तांसाठी प्रसादाचं वाटप या ठिकाणी सुरू आहे. आम्ही सुद्धा हा प्रसाद घेतला. शिऱ्याचा अतिशय उत्तम असा प्रसाद आहे. थोडा वेळ आता या ठिकाणी प्रसादाचा आस्वाद घेऊया आणि पाय सुद्धा दुखत आहे, त्यामुळे या ठिकाणी आता साधारणतः दहा किलोमीटर आम्ही सासवडपासून आलेलो आहे, या मार्गातून आलेलो आहोत. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये या माऊलीची भेट झाली. हे माऊली तेवीस वर्षापासून ती पायदळ वारी करतात आणि या कर वारीमध्ये माऊली माऊलीचं काय म्हणणं आहे थोडस या सोहळ्याबाबत ऐकूया आपण. माऊली, काय म्हणणं आहे तुमचं, कसं काय सोहळा?
मस्त वाटला. माऊलीला विनंती एवढीच आहे की पाऊस पडो, सगळे आनंदित जावो.
आता मी आहे संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये आणि सोहळा आता आज सासवडून निघालेला आहे आणि तो जात आहे जेजुरीच्या दिशेने. आणि या ठिकाणी खळदगाव या ठिकाणी मी थांबलो. या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी प्रसादाचं वाटप सुरू होतं. माऊली भक्तांनी या ठिकाणी अतिशय सुंदर असा हा शिऱ्याचा प्रसाद या ठिकाणी वाटप सुरू केलेला आहे. आणि वारकरी संप्रदायाचं मूळ तत्वच आहे ज्ञान, समृद्धी, सेवा, संस्कृती जतन. आणि यामध्ये सर्वांमध्ये सेवेला फार महत्त्व दिलेलं आहे, भक्तीला फार महत्त्व दिलेलं आहे. आणि म्हणून वारकऱ्यांची या ठिकाणी सेवा करण्यासाठी अनेक जण या ठिकाणी आपल्या परीनं प्रयत्न करतात. मी आहे सध्या खळदगाव येथील. खळदगाव येथील ही फॅमिली आहे श्री नामदेवराव चव्हाण यांची. नामदेवराव चव्हाण यांच्यातर्फे या ठिकाणी प्रसादाचं वाटप वारकऱ्यासाठी सुरू आहे. या ठिकाणी बघितले मी तर अतिशय सुंदर असा शिऱ्याचा प्रसाद अतिशय श्रद्धेनं आणि सन्मानाने या ठिकाणी वारकऱ्यांना वाटप करत आहेत. हे आहेत खळदगाव येथील श्री नामदेवरावजी चव्हाण आणि त्यांचे सर्व कुटुंबीय. हे सर्व संपूर्ण कुटुंबच आज वारकऱ्याच्या सेवेसाठी अगदी मनापासून सेवा करताना दिसत आहे. मी सुद्धा या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतला. अतिशय सुंदर, अतिशय चविष्ट, अतिशय श्रद्धेनं बनवलेला प्रसाद या ठिकाणी नामदेवराव चव्हाण यांच्या या ठिकाणी या ठिकाणी ग्रहण करण्याचा योग आला. खरं म्हणजे ते मुंबईला राहतात, परंतु वारीच्या वेळेस मुद्दाम गावाकडे येऊन या ठिकाणी वारकऱ्याची सेवा करण्याचं काम ते दरवर्षी करतात.
जेजुरीच्या दिशेने चाललो. या ठिकाणी अतिशय सुंदर अशी मांजर या ठिकाणी दिसली. आम्ही आता जवळपास बारा पंधरा किलोमीटर झाल्यामुळं पाय दुखत होते म्हणून या ठिकाणी थांबलो. हे हॉटेल आहे त्याच्या समोर. हे अतिशय सुंदर, अतिशय छान अशी मांजर आहे आणि याचा कलर म्हणजे आता आपण अशा कलरची नव्हती बघितली. तिला बिस्किट वगैरे टाकले, तिने बिस्किट सुद्धा खाल्ले. आणि आम्ही प्रवासामध्ये जाता जाता काही लहान असा प्राणी जर भेटला, मुका प्राणी, तर त्याची सुद्धा सेवा माऊली करतो आपण. थोडीफार थोडीफार सेवा जेवढी होईल तेवढी आम्ही मुक्या प्राण्याची करतो. कुत्रे असले त्यांना सुद्धा काही भाकरी टाकतो. माऊली त्या आशीर्वादाने काहीतरी बरं झालं पाहिजे आपलं.
बरोबर आहे ना?
हा, बरोबर आहे, काहीतरी बरं होईल म्हणतात.
हो हो. बरोबर आहे.
ठीक आहे, धन्यवाद.